ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुक्याची कामधेनू असणाऱ्या डॉक्टर तनपुरे कारखाना निवडणुकीचा बिगुल वाजलाय. या निवडणुकीसाठी तालुक्यातील अनेक राजकीय नेते रिंगणामध्ये उतरल्याचं दिसून येतंय. प्रशासनाकडनं नुकताच निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला. डॉक्टर तनपुरे कारखान्यावरती कोट्यवधी रुपयांचं कर्ज झालं आहे. सध्या कारखाना बंद आहे, तिथे प्रशासक नेमण्यात आले आहेत. बंद पडलेला कारखाना चालू करण्यासाठी तालुक्यातील अनेक पुढाऱ्यांनी कंबर कसल्याचं दिसून येतं. प्रशासनाकडनं नुकताच निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बावीस एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल पर्यंत मुदत आहे. तसेच उमेदवारी अर्ज छाननी एकोणतीस एप्रिल आणि नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठी दोन मे ते सोळा मे पर्यंत मुदत आहे. तसेच एकोणावीस मे रोजी उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध आणि चिन्ह वाटप होणार आहे. एकतीस मे रोजी मतदान होऊन एक जून रोजी मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्यात येणार आहे. या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होणार आहे असं चिन्ह दिसतंय. एकीकडे विकास मंडळ, एकीकडे बचाव कृती समिती, तर युवा नेते राजूभाऊ शेटे यांनी देखील निवडणुकीसाठी दंड थोपटले आहेत. त्यामुळे या निवडणुकीला चांगलीच रंगत येणार आहे असं स्पष्ट होतंय. मात्र सभासद कोणाच्या पारड्यामध्ये कारखाना टाकणार याकडेच तालुक्याचं लक्ष लागलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.